हरिओम. Nittya Yog Anand आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चित्त प्रसन्न कसे करावे याबद्दल माहिती घेणार आहोत. तर maharshipatanjali यांच्या योगसूत्रानुसार मैत्री करुणा मुदितोपेक्षाना सुख दुःख पुण्या पुण्य विषयाना भावनात चित्त प्रसादनम, म्हणजेच काय की चित्त प्रसन्न करण्यासाठी जे सुखी व्यक्ती आहेत त्यांच्याशी मैत्री करावी, जे दुःखी आहेत त्यांच्याबद्दल करुणा किंवा दया ठेवावी, जे सज्जन आहेत त्यांच्याबद्दल आदरभाव ठेवावा व जे पापी दुष्ट व्यक्ती आहेत अशांची उपेक्षा करावी किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं. अशा प्रकारे आपण हे सर्व उपाय केल्याने आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या वाईट विचार न येता आपलं चित्त नेहमी प्रसन्न राहील. आणि एकदा का चित्त आपलं प्रसन्न झालं, मन शांत झालं, तर मग आपल्या आयुष्यामध्ये नित्य आनंद येईल आणि आपल्या मानवी जीवनाचं उद्दिष्टच नित्य आनंद आहे. तर चला आपण नित्य योग करूया, आपल्या जीवनामध्ये नित्य आनंद घडवूया. चला नित्य योग आनंद करूया. हरिओम.